अर्थातच प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुस्थान हे फार महत्वाचं असतं. प्रत्येकाच्या आयुष्यात शिक्षकांचं स्थान फार महत्वाचं आहे, कारण अगदी लहानपणापासून आपण कितीही मोठे झालो तरी शिक्षकांनी दिलेलं शिक्षण आपल्यासाठी आयुष्यभर पुरत असतं. आणि म्हणूनच आजचा हा Deshdoot प्रस्तुत आजचा हा जो सोहळा आहे गुरु,
आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले प्रमुख पाहुणे श्री चंद्रकांतदादा पाटील, तसेच श्री महेशजी दाबक, सपकाळ नॉलेज हबचे प्राचार्य, सगळे पुरस्कारार्थी, सन्मानार्थी आणि सगळे हितचिंतक, तुमचं सगळ्यांचं मी देशदूतच्या या गुरुसन्मानात स्वागत करते. तुम्हाला माहिती आहे तसं Deshdoot हा नाशिकच्या मातीतलं दैनिक. दादा, 4 सप्टेंबरला आम्ही 54वा वर्धापन दिन देशदूतचा साजरा करतोय. याची मुहूर्तमेढ रोवली ती आमचे मोठे भाऊ म्हणजे देवकिसनजी सारडा यांनी. आणि मुळात संकल्पना हीच होती की Deshdoot हे एक मातीतलं दैनिक असावं, लोकांचं प्रतिनिधित्व करावं आणि त्यामुळे चळवळींचं दैनिक म्हणून Deshdoot रुजला. मग ती शेतकरी चळवळ असो, ती औद्योगिक चळवळ असो, शैक्षणिक असो, सांस्कृतिक असो, राजकीय असो, अशा सगळ्या चळवळींमध्ये Deshdoot खंबीरपणाने लोकांच्या पाठीमागे उभं राहिला आणि एका अर्थाने या नाशिकचं प्रतिनिधित्व देशदूतनी केलं. कुसुमाग्रजांनी असं आम्हाला सुचवलं की तुम्ही गुणवंत ज्ञानवंत पुरस्कार सुरू करा आणि तसा देशदूतनी अनेक वर्षापासून गुणवंत ज्ञानवंत पुरस्कार केला. समाजातलं जे काही चांगलं कार्य होत आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्यासाठी हा पुरस्कार. आता त्याचं स्वरूप हा सन्मान सोहळ्यात वेगवेगळ्या झाला आहे आणि त्याच्यातलाच हा गुरु सन्मान सोहळा. कबीरदासांनी म्हटलंय की गुरुबिन उपजय न ज्ञान, तसं गुरु नसला तर तुम्हाला ज्ञान मिळणार नाहीये. गुरुबिन मिले न मोक्ष, तुम्हाला मोक्षही मिळणार नाहीये. तुम्हाला ज्ञानाचा मार्ग मिळाला तरच मोक्ष मिळणार आहे. गुरुबिन लखाय न सत्य, गुरुबिन मिटाय न दोष. हे सगळं जर का तुम्हाला आयुष्यात प्राप्त करायचं असेल तर गुरुचं स्थान हे अतिशय उच्च आहे आणि त्याचाच हा एक गुणगौरव सोहळा, त्याचाच हा एक कृतार्थ सोहळा. जे सगळे जिल्हाभरातले गुरुजन आहेत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यासाठी म्हणून आयोजित केलेला हा Deshdoot परिवाराकडनं आपल्या लोकांचा एक आपला गौरव, यासाठी तुम्ही सगळेजण उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचं स्वागत.
महत्वाचं कारण म्हणजे तुमच्यासारख्या गुरुवर्यांचा लाभलेला प्रगल्भ असा वारसा. आणि अगदी पूर्वी काळापासून आपण म्हणायचो की गुरुकुलमध्ये मुलगा गेलाय आणि तिथून आज आपण म्हटलं तर अकॅडमीमध्ये मुलगा जातो. तर गुरुकुल टू अकॅडमी इथपर्यंत असलेले सगळे शिक्षक, गुरुवर्य सगळ्यांना Deshdoot परिवाराच्या वतीने आम्ही नमन करतो. आणि पुन्हा एकदा तुमच्या त्याचबरोबर सन्माननीय श्री महेशजी दाबक साहेब यांचा देखील आपण सन्मान या ठिकाणी करतोय. डॉक्टर वैशाली बालाजीवाले यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. त्याचबरोबर सन्माननीय डॉक्टर साहेबरावजी बागल यांचं देखील या ठिकाणी आपण सन्मान. MA B.Ed with Sanskrit आणि इंग्रजीचे शिक्षण असलेल्या संस्कृत शिक्षिका सरोजिनी सुधीर गरुड यांची शैक्षणिक क्षेत्रात जीवन सन्मान पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूया. सह स्वागत करूया. जीवन सन्मान पुरस्कार देऊन त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या.
होत्या जेव्हा त्या मिलिटरी सर्व्हिसमध्ये होत्या, त्यांच्याकडे जबाबदारी अशी होती की एक सॉफ्टवेअर डेव्हलप करायचं जेणेकरून इन्फिल्ट्रेटर्स जे आहेत, बॉर्डर पार करून येणारे जे पाकिस्तानी आहेत त्यांना त्यांच्याच हद्दीत शोधायचं. आणि मॅडमचं म्हणणं असं आहे, एक माणूस एक बुलेट, आपली बुलेट वाया घालवायची नाही. त्याच्यामुळे त्यांनी हेरून अगदी अशा जे घुसखोर होते, पाकिस्तानी हद्दीतून येणारे होते, अशांना नेम धरून तिथेच ठार केलेलं आहे आणि त्याबद्दल त्यांना खूप योगदान त्यांचं मोठं आहे आपल्या देशासाठी.
लक्षात घ्या, गुरु सन्मान सोहळा आणि त्यातला हा जीवन सन्मान पुरस्कार अतिशय भरीव अशी कामगिरी त्यांनी केली. मला वाटतं एकदा जोरदार टाळ्या नक्की व्हायला पाहिजे. जमीर MS यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे.
त्यांना देखील आपण या ठिकाणी जीवन सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं अभिनंदन करूयात आणि त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येतोय Deshdoot परिवाराच्या वतीने. जगन्नाथ सोनवणे मुख्याध्यापक आहेत जिल्हा परिषद शाळा कळवण विभाग. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचा स्वागत आणि सन्मान करूया. सन्माननीय प्राचार्य डॉक्टर मोतीराम देशमुख आणि त्याचबरोबर सन्माननीय बाबूलाल जगन्नाथ सोनवणे मुख्याध्यापक आहेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कळवण विभाग. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांना, मला वाटतं टाळ्यांचा गजर जरा जोरात झाला तर उत्साह नक्की वाढेल. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत हा सोहळा यांना या ठिकाणी कृपया आपण देखील व्यासपीठावर यावं आणि हा गुरु सन्मान पुरस्कार आपण स्वीकारावा. Deshdoot परिवाराच्या वतीने हा सन्मान आपणास देण्यात येतोय. या ठिकाणी आपणास विनंती, फोटो काढण्यासाठी पुढे येऊ नका, फोटो तुम्हाला शेअर करण्यात येतील. फोटो काढण्यासाठी कृपया पुढे येऊ नका, फोटो तुम्हाला शेअर करण्यात येतील. यानंतर प्राचार्य डॉक्टर घनश्याम जाधव, प्राचार्य डॉक्टर घनश्याम जाधव, त्याचप्रमाणे सन्माननीय राम खैरनार सर. या ठिकाणी ज्यांना ज्यांना आजचा पुरस्कार देण्यात येतो त्या सर्वांची पूर्ण माहिती आजच्या Deshdoot वृत्तपत्रामध्ये प्रसारित करण्यात आलेली आहे. वेळेचं बंधन असल्यामुळे मी ती माहिती या ठिकाणी सांगू शकत नाहीये, पण अर्थातच तुमचं कार्य हे फार मोठं आहे.
सन्माननीय राम खैरनार सरांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि हा पुरस्कार स्वीकारावा. त्यानंतर यशवंत क्लासेसचे सन्माननीय डॉक्टर यशवंत शंकरराव पाटील यांनी या क्लासेसची मुहूर्तमेढ रोवली होती. कविवर्य शिरवडकर यांच्या हस्ते 1970 साली या ठिकाणी हा क्लास सुरू करण्यात आला. सन्माननीय भालचंद्र पाटील यांचा या ठिकाणी सन्मान करण्यात येतो. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. यानंतर the success अकॅडमीचे सन्माननीय गुलाब देवडे सर यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि गुरु सन्मान हा पुरस्कार स्वीकारावा. त्यानंतर अग्निपंख अकॅडमीचे सन्माननीय गणेशजी धुमाळ सर यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि गुरु सन्मान हा पुरस्कार स्वीकारावा. सन्माननीय गणेशजी धुमाळ सर आलेले आहेत का? त्यांना विनंती आहे, कृपया व्यासपीठावर यावं. यानंतर पुढील सन्माननीय प्राचार्य राजेंद्रजी घनवट यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं. यानंतर सन्माननीय श्री संदीपजी घाया यांना मी विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि गुरु सन्मान हा पुरस्कार स्वीकारावा. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया. सन्माननीय श्री संदीपजी घाया. त्यानंतर उन्नती एज्युकेशन सोसायटीचे सन्माननीय अशोक आबा सोंजे यांना मी विनंती करतो, कृपया आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यावं. एकदा Deshdoot परिवाराच्या वतीनं आपणा सर्वांचं खूप खूप अभिनंदन आणि आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. पुणे विद्यार्थी गृहाचे सन्माननीय श्री संजयजी गुंजाळ, एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं आपण स्वागत करूया. यानंतर सरस्वती सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक सेवाभावी संस्था चे सन्माननीय दिलीपजी बिन्नर यांना विनंती करतो, कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि हा पुरस्कार स्वीकारावा. यानंतर अग्निपंख अकॅडमीचे सन्माननीय गणेशजी धुमाळ, अग्निपंख अकॅडमीचे सन्माननीय गणेशजी धुमाळ यांना विनंती करतो, त्यांनी पुरस्कार स्वीकारावा. एकदा जोरदार टाळ्यांनी यांचं आपण अभिनंदन करूया. ग्रुप फोटो होणार आहे, त्यामुळे आपण आपल्या दिलेल्या जागेवर कृपया स्थानापन्न व्हावं. यानंतर स्मॉल स्टेप्स एलिमेंटरी अँड किंडर गार्डनचे सन्माननीय मनीषा खडके मॅडम यांना विनंती करतो, कृपया आपण आपला पुरस्कार या ठिकाणी स्वीकारावा. मनीषा खडके मॅडम, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूया आणि मनापासून तुमचं खूप खूप अभिनंदन. डिजिटल युगात मागासवर्गीय घटकांसाठी काम करणारी जनता सेवा मंडळ म्हणजेच सन्माननीय श्री गंगाधर माने यांना मी विनंती करतो की कृपया आपण नाशिक केम्ब्रिज स्कूलचे सन्माननीय राहुलजी रामचंद्रन यांना विनंती करतो, कृपया आपण नाशिक केम्ब्रिज स्कूलचं देखील शैक्षणिक क्षेत्रात भरीव असं आता सध्या योगदान मिळत आहे. यानंतर न्यू ग्रेस सर्व पुरस्कार्थींचं खूप खूप मनापासून अभिनंदन. Deshdoot परिवाराच्या वतीने आपणा सर्वांचं मनापासून हार्दिक हार्दिक अभिनंदन. यानंतर माउंट लिट्रा झी स्कूल आडगाव नाशिकच्या सौ
आपल्याकडे वेळ आहे ना, मनोगत होऊन जाऊ द्या. आहे भरपूर आहे, नाही होऊ दे.
यानंतर संत सेवालाल महाराज सेवाभावी संस्था वसंतनगर जातेगाव तालुका नांदगाव यांचा देखील या ठिकाणी आपण सन्मान करतोय. एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करूया. सर्व मान्यवरांना विनंती करतो, कृपया आपण सर्वांनी स्थानापन्न व्हावं. सर्व पुरस्कार्थी जे आहेत.
महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री आणि विद्यार्थी परिषदेमध्ये आमचे मार्गदर्शक, Deshdoot समूहाचे श्री विक्रमजी सारडा, संपादक बालाजीवाले आणि इतर सर्व कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित असलेले शिक्षक, त्यांच्याबरोबर आलेले नातेवाईक, आजचा जो कार्यक्रम आहे Deshdoot ग्रुपने घेतलेला, ह्याचं विशेष रित्या Deshdoot ग्रुप आणि या सगळ्यांचं अभिनंदन करतो. कारण शिक्षक आणि शिक्षण क्षेत्र हे सगळ्याच हायरार्कीमध्ये तसं खालच्या लेवलला असतं. म्हणजे आपण असं म्हटलं तर माननीय दादांशी बोलताना असं होतं की शिक्षण मंत्री, पाटबंधारे मंत्री, महसूल मंत्री, जसं पॉलिटिकल हायरार्कीमध्ये शिक्षणाला एक स्थान आहे. तसंच आपल्या सगळ्यांना एक माहिती आहे, 2020 मध्ये केंद्र शासनाने एक खूप मोठा निर्णय घेतला आणि नॅशनल एज्युकेशन पॉलिसी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जाहीर झालं. मी सगळ्यांना एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे. आपण या महाराष्ट्र राज्याच्या सगळ्या समितीमध्ये 2020चं जे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आहे त्याच्या उच्च शिक्षणामध्ये संपूर्ण भारतात सध्याच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य हे 1 नंबरवर आहे.
आणि त्याचं मुख्य कारण माननीय चंद्रकांत दादा पाटील ज्या पद्धतीने त्या खात्याचा व्यवस्थित अभ्यास करून सगळ्यांच्या पाठीमागे उभं राहून मदत करतायत, त्यामुळे माननीय दादांचं विशेष अभिनंदन आणि एक जोरदार टाळ्या होऊ द्या. मी त्या राज्याच्या सुकन्या समितीचा सदस्य आहे ना, ते सगळं जवळून बघतोय की कशा पद्धतीने त्या हायर एज्युकेशन मधल्या NEPचं इम्प्लिमेंटेशन होतंय. त्यामुळे मी खूप काही वेगळं शिक्षकांना सांगावं असं नाही, परंतु तरीही या बदलत्या परिप्रेक्ष्यात नॅशनल एज्युकेशन पॉलिसीच्या संदर्भात जे काही नवीन आता समोर येत आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा जो रोल कोणाचा असेल तर तो शिक्षकाचा असणार आहे. आणि त्या शिक्षकाचा रोल इतका महत्वाचा असणार आहे की आपण आता एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आपण सर्वजण 20व्या शतकात शिकलोय आणि हा जो विद्यार्थी आपल्या समोर आहे हा 21व्या शतकातला आहे. आणि ज्या पद्धतीने जग बदलतंय ते शिक्षण क्षेत्रात बदलतंय, ते बदल जो सगळ्यात दिसतोय आपल्याला, तो बदल आपल्याला आत्मसात करावा लागेल. आणि मी देशभर या निमित्ताने हिंडत असतो आणि त्या निमित्ताने सगळे शिक्षक, संस्थाचालक, सगळे म्हणजे ज्याला आपण अकॅडमिक पार्टनर्स म्हणतो, मी नॉर्मली स्टेक होल्डर हा शब्द कधी वापरत नाही, मी बिझनेस कम्युनिटी असल्यामुळे स्टेकला वेगळा अर्थ आहे, त्यामुळे आपण सगळे एज्युकेशन पार्टनर्स आहोत. त्या सगळ्या एज्युकेशन पार्टनर्सनी विशेषतः शिक्षकांचा रोल या सगळ्या गोष्टींमध्ये खूप महत्वाचा आहे आणि आधारस्तंभ या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाला आहे. तो शालेय शिक्षणातला असो किंवा उच्च शिक्षणातला असो, त्याला आपला थोडासा रोल आपल्याला आता वेगळ्या पद्धतीने करावा लागणार आहे असं मला नेहमी वाटतं. मी मगाशी जे म्हटलं की 21व्या शतकातला विद्यार्थी आपल्या समोर आहे, त्यामुळे त्याला बऱ्याचशा गोष्टींची आधी कल्पना आहे. आपण जेव्हा शिकत होतो तेव्हा शाळेत जाऊन किंवा कॉलेजमध्ये जाऊन आपल्याला ज्ञान म्हणा किंवा जी माहिती होती शिक्षणविषयक माहिती ती मिळत होती. आता वर्गात येणारा विद्यार्थी जो आहे त्याच्याकडे हातात मोबाईल आहे, लॅपटॉप आहे, टॅब आहे आणि याच्याद्वारे त्याला सगळी माहिती मिळालेली आहे. तो वर्गात येताना कदाचित प्रिपरेशन करून आला असेल की मला कुठल्या टॉपिकची माहिती माहिती आहे, त्याला ऑलरेडी असणार आहे. त्यामुळे त्याच्या पुढे जाऊन आता रोल शिक्षकाला करावा लागणार आहे की मी काय नक्की देऊ शकतो त्याला आणि त्याला काय आहे. त्यामुळे मी तुला शिकवतो आणि तू शिक या भावनेतून बाहेर पडून त्याचा एक मेंटर, त्याचा एक वडीलधारी, त्याला गाईड करणारा असा रोल आता शिक्षकांना करावा लागणार आहे आणि हे खूप महत्वाचं आहे. त्यामुळे नीती आयोगाबरोबर काम करत असताना मी एक मोठा प्रकल्प घेतला होता, Teachers role in implementation of national education policy. आम्ही 586 देशभरात सेमिनार वेबिनार केले आणि त्याच्यामधून काही सूत्र बाहेर काढले. तो रिपोर्ट आता आम्ही नीती आयोगाला दिलाय आणि त्याच्या थ्रू UGC आणि सगळीकडे आता ते त्याचं ट्रेनिंग सुरू आहे. कारण मानसिकता बदलणे हा त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग आहे. तुम्ही तर तुमच्या क्षेत्रातले, तुमच्या विषयातले तुम्ही नक्कीच अध्यापक म्हणून थोर आहात, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही. पण आत्ताची जी बदलती परिस्थिती आहे त्याच्यात दोन गोष्टी मी मगाशी म्हटलं, जसं की बदललेला विद्यार्थी आणि कदाचित तो ज्या वातावरणात वाढतोय त्याच्यामुळे आपल्यापेक्षा जास्त त्याला माहिती असेल की काय अशी परिस्थिती आहे.
आणि दुसरी गोष्ट एक डिस्ट्रक्टिव्हची आहे, ती म्हणजे टेक्नॉलॉजी. ज्या पद्धतीने टेक्नॉलॉजीमध्ये फरक पडतोय तो टेक्नॉलॉजीमधला बदल आपल्याला आत्मसात करावा लागेल. अन्यथा मीही माझ्या नातीकडे जाऊन काही आवश्यक असेल तर तो मोबाईल तिच्या हातात देतो आणि ती सांगते कसं करायचं असतं. त्यामुळे हीच परिस्थिती शिक्षण क्षेत्रात सगळीकडे आहे. ह्या परिस्थितीचा अंदाज आपल्या सगळ्यांना घ्यावा लागेल. आणि मी म्हटलं जसं की आज कितीही डिजिटल मीडियावर, डिजिटल प्लॅटफॉर्मवर शिक्षकाला मात्र पर्याय नाही, हे आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की ऑनलाईन प्लॅटफॉर्म येतील, आणखी कुठले कुठले येतील, परंतु शिक्षकाला पर्याय टेक्नॉलॉजीने उभा राहणार नाही. त्यामुळे शिक्षण हा मस्त आहे. माननीय दादा समोर आहे, त्यामुळे मी असं नक्की म्हणत असतो की शिक्षकांची जी काही पदं आहेत ती नक्की भरली गेली पाहिजे. त्याच्याशिवाय ही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आपल्याला करता येणार नाही. शालेय शिक्षण असो किंवा उच्च शिक्षण असो, त्या शिक्षकांची भरती आणि त्या सगळ्यांची जी आवश्यकता आहे ती पूर्ण केली पाहिजे. इन्फ्रास्ट्रक्चर बाबत कदाचित आपण थोडेसे कमी पडतो आणि नेहमीची तुलना होते की हायर एज्युकेशन भारतातलं आणि हायर एज्युकेशन बाहेरचं. आपल्याकडे जे विद्यार्थी शिकतायत आणि त्यांच्याकडे विद्यार्थी शिकतात त्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण आपला शिक्षकांचा जो इन्व्हॉल्वमेंट त्याच्याशी वन टू वन आहे ना, तसा तिकडे फार स्वरूपात नाही. मी स्वतः अनेक युनिव्हर्सिटीजमध्ये भेटून आलो आणि बघून आलोय. त्यामुळे तुमचं जे कर्तृत्व आहे ना, हा विशेषतः जो Deshdoot विशेष कार्यक्रम केला, मला असं वाटतं की नेहमी शिक्षकांशी बोलताना व्यासपीठावरून असो किंवा प्रत्यक्ष वन टू वन कॉरस्पॉन्डन्स करताना मला अनेक गोष्टी त्यांच्याकडून शिकायला मिळतात. कारण असं आहे की तो विद्यार्थी जो आहे ना, म्हणजे मला नेहमी असं वाटतं की तो जो विद्यार्थी आहे त्याला समजून घ्यायचं आणि कदाचित वर्गातली 30ची बॅच असेल किंवा हायर एज्युकेशन मध्ये असेल तर 80ची बॅच असते, त्या 80शी पहिल्यांदा कनेक्ट व्हावं लागतं त्यांना. हा खूप सर्वात महत्वाचा पॉईंट असतो की तो कनेक्ट झाला तरच तो विद्यार्थी समजतो आणि त्यालाच प्राचार्य किंवा शिक्षक असेल तो समजतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एकदा जर कनेक्ट झालं तर त्याला त्याच्याशी रिलेट व्हावं लागतं आणि मग तो त्याच्याबरोबर त्याचा काउन्सिलिंगचा रोल असेल, त्याचा सब्जेक्टचा रोल असेल, तो करू शकतो. त्यामुळे या गुरुसन्मान सोहळ्यामध्ये मला एवढंच वाटतं की आपण सगळेजण थोर आहात, कारण तुम्ही तुमच्या क्षेत्रातले एक्सपर्ट आहातच, पण शेवटी या सगळ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या संदर्भात जे काही काम चालू आहे ते जर होणार असेल तर ते शिक्षकांच्या माध्यमातूनच होणार आणि शिक्षकाला टेक्नॉलॉजीशी पर्याय नाही हे पुन्हा एकदा सांगतो. आणि ही सगळी जी सूत्र आहेत, म्हणजे आपण असं म्हणू की शालेय स्तरावरची जो काही नवीन पॅटर्न आला आहे 10+2च्या ऐवजी 5+3+3+4, आणि हायर एज्युकेशनमध्ये तर खूप मोठे बदल घडले की जे विद्यार्थ्याला चॉईस आहे, म्हणजे आपण आर्ट्स, कॉमर्स, सायन्स म्हणत होतो, आता ते तसं राहणार नाही. सायन्सचा विद्यार्थी आर्ट्सचे विषय घेऊ शकेल, कॉमर्सचा विद्यार्थी सायन्सचा विषय घेऊ शकेल आणि ते खालपर्यंत म्हणजे 11वी 12वीपर्यंत येणार. त्यामुळे या सगळ्याचा विचार करून आपल्या सगळ्यांना एकदा पुन्हा एकदा नमस्कार करतो आणि आजच्या स्थितीला जे सगळे आपण मान्यवर आहात त्या सगळ्यांचं अभिनंदन आणि शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
साहेब, थोडीशी क्लोज व्हा ना.